मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, संजय राऊतांचं आपण मागच्या 4 वर्षांचं राजकारण जर पाहिलं तर त्याला पाहून एक गोष्ट आपल्याला कळते की Sanjay Raut जे करतात ते राजकारण नसून स्वतःचा अपमान करून घेण्याची एक पद्धत आहे. कधी कधी तर मला वाटतं की संजय राऊतांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स मी ऐकतो तेव्हा माझ्या मनात येतं की Sanjay Raut कदाचित गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये आपलं नाव नोंदवण्याचा प्रयत्न करतायत की सगळ्यात जास्त अपमान करून घेणारा व्यक्ती कोण असेल तर ते Sanjay Raut आहे. आपणच वक्तव्य करायचं, त्या वक्तव्याला काही आधार नसतो, मग ते वक्तव्य घेऊन पत्रकार लोक इतर नेत्यांकडे जातात. त्या वक्तव्याला उत्तर देताना अजित पवार, देवेंद्र फडणवीस, इव्हन Eknath Shinde हे लोक आजपर्यंत संजय राऊतांचा अपमान करतच होते. पण दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमधले शरद पवार, नाना पटोले आणि आता तर आपले विजय वडेट्टीवार सुद्धा संजय राऊतांचा अपमान करायला लागलेले आहेत. सरळ सरळ त्यांची इज्जत काढतायत आणि तरी सुद्धा संजय राऊतांना अक्कल येत नाहीये की आपण काय बोलावं आणि काय बोलू नये. त्यांनी पुन्हा एकदा पहलगामच्या त्या आतंकी हल्ल्यावर एक वक्तव्य केलंय आणि शरद पवारांवर यावेळी टीका केली की शरद पवार अमित शहांचा राजीनामा का मागत नाहीत. आणि याला उत्तर देताना छगन भुजबळांनी एक चांगले शब्द संजय राऊतांविषयी वापरलेले आहेत आणि मला वाटतं ते प्रत्येकाने ऐकले पाहिजे. हा व्हिडिओ काही संजय राऊतांचा अपमान किंवा त्यांनी दिलेल्या वक्तव्याविषयी नाहीये. छगन भुजबळांनी जे वक्तव्य दिलंय, जे उत्तर दिलंय ते तुमच्या समोर मला ठेवायचं आहे आणि ते सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, प्रत्येकाला समजून घेतलं पाहिजे. आता घटना घडली आहे ही तुम्हाला माहिती आहे की पहलगाममध्ये एक्झॅक्टली काय झालं, कशा प्रकारे आतंकी घुसले आणि आपल्या 27 हिंदू बांधवांना त्यांनी धर्म विचारून मारलं आणि त्यावर पाकिस्तानचा सहभाग होता हे सरकारला माहिती आहे. आणि पाकिस्तानवर कारवाई करण्यासाठी केंद्र सरकारने सर्व पक्षीय जे सर्व दल आहेत त्यांची एक बैठक बोलावलेली होती. लगेच दुसऱ्या दिवशीच त्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सगळेच पक्ष होते. त्यात शरद पवारांच्या पक्षाकडून सुप्रिया सुळे या उपस्थित होत्या, हजर राहिलेल्या होत्या आणि कदाचित त्या बैठकीत जे काही बोलणं वगैरे झालेलं असेल किंवा सरकारने जे काही निर्णय घेतलेले असतील त्याचं ब्रीफिंग सुप्रिया सुळेंनी शरद पवारांना केलेलं असेल आणि त्यावर प्रेस कॉन्फरन्स घेताना शरद पवारांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. त्यांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारलं की सध्या ज्या प्रकारची माहिती आपल्या समोर येते त्यावरून कळतंय की इंटेलिजन्स फेलियर आणि एकंदरीत गृह मंत्रालय सुद्धा लोकांची सुरक्षा करण्यात असफल झालेला आहे आणि त्यामुळे तुम्ही अमित शहांचा राजीनामा मागाल का? त्यावर शरद पवारांनी अगदी स्पष्ट शब्दात म्हटलं की सर्वपक्षीय बैठकीत सरकारने पहलगाममध्ये चूक झाल्याचं सांगितलेलं आहे. आता ज्यांनी भारतावर हल्ला केलाय त्यांना शोधून सक्त कारवाई करण्याची गरज आहे आणि त्यामुळे सध्याच्या परिस्थिती पाहता, म्हणजे जी गंभीर परिस्थिती आपल्या भारतासमोर उभी आहे त्या परिस्थितीला पाहता कोणत्याही व्यक्तीचा राजीनामा घ्या असं मी म्हणणार नाही. फक्त गृहमंत्रीच नाही तर कोणत्याही पदावर कोणताही मंत्री बसला असेल अशा परिस्थितीत त्याचा राजीनामा घेणं म्हणजे भारताने आत्महत्या करण्यासारखं आहे हे शरद पवारांना चांगलं माहिती आहे.
कारण शरद पवार स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेत, गृहमंत्री राहिलेत, केंद्रामध्ये संरक्षण मंत्री राहिलेत. त्यामुळे सरकार कशा प्रकारे निर्णय घेते आणि अशा गंभीर परिस्थितीत जेव्हा पाकिस्तान आणि भारत या दोन देशांमध्ये युद्धासारखी परिस्थिती एक निर्माण झालेली आहे, तशा घटनेदरम्यान कोणते निर्णय घेतले पाहिजेत, आपण ॲक्शन केली पाहिजे की मंत्र्यांचा राजीनामा घेत बसलं पाहिजे, असा साधा विचार तरी शरद पवार करतील एवढा अंदाजा प्रत्येकाला असतो. आणि शरद पवारांनी त्याच बेसिसवर एक आपलं वक्तव्य केलेलं आहे. आता त्यांनी नंतर धर्मावर काय वक्तव्य केली त्यावर मी व्हिडिओ केलेला आहे आणि ती वेगळी बाजू, पण जे ॲडमिनिस्ट्रेटर पॉईंट ऑफ व्ह्यूने जे शरद पवारांनी वक्तव्य केलं ते एकदम 100% उचित. पण हे वक्तव्य संजय राऊतांना कोण समजावणार? ते शरद पवारांच्या वक्तव्यावरून नाराज झाले. संजय राऊतांना वाटलं की अमित शहांना वाचवण्याचा प्रयत्न शरद पवार करतायत आणि कसं काय शरद पवार महाविकास आघाडीमध्ये असून सुद्धा अमित शहांचा राजीनामा मागत नाहीत. आणि मग त्यावरून संजय राऊतांनी शरद पवारांना सुद्धा घेरण्याचा प्रयत्न केला. आता संजय राऊतांनी म्हटलं की 26/11च्या हल्ल्यानंतर RR Patil आणि विलासराव देशमुख यांचा राजीनामा घेतला गेला होता. जर तेव्हाचे राजीनामे योग्य होते तर आज अमित शहांचा राजीनामा का नको? आता संजय राऊतांना एवढी साधी अक्कल नाहीये की RR पाटलांचा राजीनामा हा हल्ला झाल्यामुळे नाही, तर हल्ल्यानंतर RR पाटलांनी जे वक्तव्य दिलेलं होतं की मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये अशा छोट्या छोट्या घटना होत असतात, असंच काहीतरी एक वक्तव्य त्यांनी दिलेलं होतं. त्या वक्तव्यावर जेव्हा एक आक्रोश वाढायला लागला तेव्हा शरद पवारांनी RR पाटलांचा राजीनामा घेतलेला होता. आणि राहिली गोष्ट विलासराव देशमुख आणि त्यावेळीचे केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील यांचा राजीनामाचा, तर त्यांचा राजीनामा घेतला कारण भारत सरकार त्यावेळी पाकिस्तानवर कोणतीही कारवाई करण्यासाठी तयार नव्हती. सगळे पुरावे होते मनमोहन सिंगकडे. लष्कर ए तायबा यात आहे, पाकिस्तानच्या सैन्याने कसाब आणि त्याच्या गँगला मदत केलेली आहे, असे सर्व पुरावे त्यावेळीच्या सरकारकडे होते. पण तरी सुद्धा आर्थिक आणि सैन्याच्या दृष्टीने जी हिंमत लागते ती सुद्धा भारत सरकारकडे नव्हती. त्यामुळे आपण पाकिस्तानवर जर कारवाई करणार नसू मग जनतेला काहीतरी शांत करण्यासाठी काहीतरी एक द्यावी लागते ना गोळी. त्यामुळे आपल्याच लोकांचा राजीनामा घ्या आणि मग लोकांना समजवा की आम्ही मंत्र्यांचा राजीनामा घेतलाय, जे लोक या घटनेसाठी जबाबदार आहेत, आणि कसाबला सुद्धा जे फासावर आम्ही चढवू, पण पाकिस्तानवर कारवाई करणार नाही. आणि त्यासाठी मग इतर इंटरनॅशनल फोरमवर जायचं आणि रडत बसायचं, ओ बाबा ओबामा करत. नरेंद्र मोदींनी ते वक्तव्य केलेलं होतं, हाही व्हिडिओ यूट्यूबवर जाऊन पाहू शकता की कशा प्रकारे मनमोहन सिंग त्यावेळी ओबामा समोर रडत होते की पाकिस्तानने आमच्यावर हल्ला केला, मुंबईमध्ये बॉम्बब्लास्ट केला, पण स्वतः सैन्य कारवाई करण्याची ताकद मनमोहन सिंग किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातील गृहमंत्र्याची किंवा रक्षामंत्र्याची नव्हती.
कारण स्वतः मनमोहन सिंग हे सरकारचे कंट्रोलर नव्हतेच, ते तर सोनिया गांधी यांच्या हातातले एक रिमोट कंट्रोल होते. आणि जोपर्यंत सोनिया गांधीचं मन करत नाही की आपण पाकिस्तानला उत्तर द्यायचं, तोपर्यंत भारतीय सैन्य पाकिस्तानवर हल्ला करणार नाही. आणि सोनिया गांधींचं 1% सुद्धा मूड नव्हताच पाकिस्तानवर कारवाई करण्याचा. त्याच्या मागची कारणं अनेक आहेत, त्याविषयी वेगळ्या व्हिडिओवर चर्चा करता येईल. पण ती कारवाई करता आली नाही म्हणून विलासराव देशमुख आणि इतर लोकांचा राजीनामा घेतला गेलेला होता. पण आज सरकार, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, गृहमंत्री अमित शाह, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वारंवार सांगतायत की आम्ही प्रत्येक व्यक्तीला त्या केलेल्या कृत्याची शिक्षा देणार आहोत आणि फक्त त्या आतंकवाद्यांनाच नाही तर त्या लोकांना ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे, म्हणजे पाकिस्तानच्या सैन्याला सुद्धा जी शिक्षा द्यायची आहे ती भारतीय सेना, भारतीय सरकार देणार हे ठामपणे सांगतायत. मग अशा वेळी राजीनामा मागणं म्हणजे स्वतः आत्महत्या करण्यासारखं आहे. आणि त्याविषयीच भुजबळांनी एक चांगलं उत्तर Sanjay Raut आंना दिलं की शरद पवार हे देशातील ज्येष्ठ राजकीय नेते आहेत, त्यांनी प्रदीर्घ काळ काम केलेलं आहे, माजी संरक्षण मंत्री देखील ते होते, त्यामुळे त्यांना देशाचे प्रश्न कळतात, केव्हा राजीनामा मागायचा आणि केव्हा पाठिंबा द्यायचा हे शरद पवार यांना चांगलं कळतं. आता भुजबळांनी हे शरद पवारांचे गुणगान गायलेले नाहीयेत किंवा त्यांचा किती प्रदीर्घ अनुभव आहे हे या वक्तव्यातून सांगायचा प्रयत्न नाही केलाय, तर Sanjay Raut आंना त्यांची लायकी दाखवलेली की शरद पवार जे वक्तव्य करतायत ते माजी संरक्षण मंत्री म्हणून करताय, माजी मुख्यमंत्री, माजी गृहमंत्री म्हणून करताय, पण तुम्ही जे राजीनामा मागताय अमित शहांचा ते कोणत्या पदाचा अनुभव म्हणून तुम्ही मागताय? तुम्ही एकतर लोकसभेतले खासदार सुद्धा नाही आहात, राज्यसभेतून म्हणजे मागच्या दारातून आलेले खासदार, एका विधानसभेतून तुम्हाला निवडून आणता येता येणार नाही, कुठल्याही मंत्रिमंडळात आजपर्यंत तुम्ही काम केलेलं नाही, नाही राज्य सरकारमध्ये नाही केंद्र सरकारमध्ये. त्यामुळे तुम्ही त्या व्यक्तीवर टीका करताय ज्या व्यक्तीने इतकं प्रदीर्घ काळ सरकारमध्ये काम केलंय, सरकारी डावपेच ज्या व्यक्तीला हाताच्या रेघोट्यांसारखे पाठ आहेत, ज्या व्यक्तीने अनेक लोकांचं राजकारण संपवलं, अनेक लोकांचं करिअर बनवलं, त्या व्यक्तीवर तुम्ही टीका करताय. आणि त्यामुळे Sanjay Raut आंना असं कधी कधी वाटतं की बोलताना त्यांना कदाचित कळत नाही की आपण काय वक्तव्य देतोय आणि ते वक्तव्य दिल्यानंतर आपल्याला कोणत्या अपमानाला सामोरं जावं लागेल. नाहीतर Sanjay Raut आंना अपमान करून घेण्याची तसंही सवय झालेलीच आहे. आणि पुढचं जे वक्तव्य Sanjay Raut आंनी केलं की आम्ही सरकारच्या सोबत आहोत पण युद्ध तर सुरू करा, या सगळ्या गोष्टींचे सरकार राजकारण करत आहे. म्हणजे मित्रांनो, या वक्तव्यातून Sanjay Raut आंचा दुटप्पीपणा कळतोय. एकतर तुम्ही सरकारला युद्ध करण्यासाठी सांगताय आणि युद्ध सुरू करताना तुम्ही म्हणता की गृहमंत्र्यांनी राजीनामा सुद्धा द्यायचा, म्हणजे एकंदरीत सैन्याचं बळ कमी करण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात, तुम्ही देशद्रोही आहात, हे या वक्तव्यातून साध्य होतंय.
जेव्हा गृहमंत्री राजीनामा देतील तेव्हा इतर कुठल्या तरी मंत्र्याचा राजीनामा मागायचा, त्याने दिला किंवा भारतात आग पेटून उठेल, मग त्या आगीवर आपल्या राजकारणाची पोळी भाजायची अशी कल्पना कदाचित Sanjay Raut आणि त्यांच्या पक्षाची असावी आणि त्यामुळेच असे वक्तव्य ते करतात. संजय राऊतांना माझी फुल गॅरंटी आहे की आपल्या भारतीय सैन्याच्या एका बटालियनमध्ये किती सैनिक असतात, किती जवान असतात हा सुद्धा आकडा माहिती नसेल आणि तो व्यक्ती आज म्हणतोय की भारत सरकारने युद्ध सुरू केलं पाहिजे. युद्धाची रणनीती काय असते, युद्ध कसं लढलं जातं याचा काडी मात्र अंदाज ज्या व्यक्तीला नाहीये तो व्यक्ती आज भारत सरकारला सांगतोय की युद्ध करा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. अशा वक्तव्यांमुळे संजय राऊतांचा राग येतो मित्रांनो. Sanjay Raut जर लॉजिकल बोलायला लागले ना एक दिवशी तर त्यांची प्रशंसा करणारा सुद्धा व्हिडिओ मी बनवीन आणि करावीच लागेल, कारण संजय राऊतांच्या तोंडातून जर एक असा फुल वक्तव्य, एक ओळीचं वक्तव्य जर आलं ना लॉजिकल, तर देवाला नवस फेडण्यासारखं येते. आजकाल अशी परिस्थिती निर्माण झालेली. असो मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.